पण बसलेले मंडळी, लग्न जमवणारे मंडळी, तुम्हाला एक हात जोडून माझी विनंती आहे, एखाद्या मुलाचं मुलीसोबत लग्न जमवत असताना, सोयरीक ठरवत असताना कधी खोटं बोलू नका. जे असेल ते खरं खरं सांगा. कारण का माहिती आहे का, आपल्या एक खोटं बोलल्याने एखाद्या माय माऊलीच्या संसाराचं वाटोळं होत असतं, हे लक्षात ठेवा. ती मुलगी काय म्हणते तर महिला मंडळी हृदयामध्ये कोरून ठेवा. एक मुलगी बापाला काय म्हणते, पप्पा एक वेळा तुमच्या मुलीच्या डोळ्यामध्ये पाणी आलं तरी चालेल, पण ईश्वरा समान माझ्या बापाच्या डोळ्यामध्ये पाणी आलं नाही पाहिजे, याला मुलगी म्हणतात. याला आपल्याला सांभाळत असतात. मायबापाचे आपल्यावरती ऋण आहे, कारण त्यांनी आपल्याला हे विश्व दाखवलं. माय काय असते माहिती आहे का? बाप काय असतो माहिती आहे का? ऐका गाड्या, आई आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर, ईश्वर असतं वास्तव्य जिच्यामध्ये सज्जन हो तिला आई म्हणतात. आई मायेचा सागर, समृद्धाची घागर, चैतन्याचा जागर. आई भाजीतलं मीठ, आई हक्काचं व्यासपीठ. आई ती आई असते नसते सांभाळणारी दाई, असल्यावर कळत नाही, नसल्यावर मिळत नाही. समुद्राच्या पाण्याची शाई केली, मेरू पर्वताची लेखणी केली, या पृथ्वीचा कागद केला आणि लिहिण्याकरता सरस्वती माता जरी बसली तरी त्या मायबापाचे उपकार पूर्ण होऊ शकत नाही, एवढ्या आकाशाच्या उंचीचे मायबाप असतात. अरे जोपर्यंत जिवंत मायबाप असतात तोपर्यंत मायबापाची किंमत कळत नाही. जिवंतपणे असतात तोपर्यंत दर्शन असतं आणि गेल्यानंतर केलं जातं त्याला प्रदक्षिण म्हणतात. ऐका गड्या, सांगतो तुम्हाला, आई काय असते? आई लंगड्याचा पाय असते, आई दुधावरची साई असते, आई ती असते नसते सांभाळणारी दाई. दाई म्हणजे नोकरीन बाई. आईला संसारामध्ये वेगवेगळे पात्र करावं लागतात. आईला कधी माय व्हावं लागतं, आईला कधी सासू व्हावं लागतं, आईला कधी सून व्हावं लागतं, आईला कधी आत्या व्हावं लागतं, आईला कधी मामी व्हावं लागतं. बापालाही वेगवेगळे पात्र संसारामध्ये रंगावं लागतात. तो संसार रंगवल्याशिवाय पूर्ण होऊ शकत नाही दादा. कधी कधी मुलाचा बाप व्हावं लागतं, कधी कधी आजोबा व्हावं लागतं नातवांना प्रेम करणारा, कधी कधी भाच्याच्या पाठीमागं उभा राहणारा मामा व्हावं लागतं, कधी कधी चुलता व्हावं लागतं. वेगवेगळे पात्र त्या मायबापाला या संसाराच्या रणगाड्यामध्ये करावं लागतात. फार प्रेम करत असतात मायबाप. यांचं सगळ्यात जास्त प्रेम आपल्या आईबापावरती असतं, सांगतो तुम्हाला. ऐका गड्या, एक जणाने काय केलं माहिती आहे का? मुलगा मुंबईला कामाला आहे म्हणून सोयरीक ठरवली, पसंत स्थळ आलं आणि पन्नास साठ हजार पगार आहे, पेन्शन आहे म्हणून मुलगी देऊन टाकली. पण बसलेले मंडळी, लग्न जमवणारे मंडळी, तुम्हाला एक हात जोडून माझी विनंती आहे, एखाद्या मुलाचं मुलीसोबत लग्न जमवत असताना, सोयरीक ठरवत असताना कधी खोटं बोलू नका. जे असेल ते खरं खरं सांगा. कारण का माहिती आहे का, आपल्या एक खोटं बोलल्याने एखाद्या माय माऊलीच्या संसाराचं वाटोळं होत असतं, हे लक्षात ठेवा. मुलगा जॉब करतोय मुंबईसारख्या शहराच्या ठिकाणी, खोटं बोलले, फसवलं आणि लग्न झाल्यानंतर वर्षाने सांगितलं कंपनीला ब्रेक लागला, कंपनी बंद पडली आणि गावाकडे आला. आणि गावाकडे आल्यानंतर वाईट मुलाच्या संगतीमध्ये जाऊन तो दारू पिऊ लागला. त्या माय माऊलीला झिंजाला धरून बदा बदा मारायचा रोज. माणूस वाईट नसतो दादा हो, संगतीने माणूस वाईट घडत असतो, हे लक्षात ठेवा. संगतीने माणूस चांगलाही होतो आणि संगतीने माणूस वाईटही होत असतो. बदा बदा मारायचा गावात येऊन. काही गावातले टिंगल करायचे, ए तुला दारू पिण्याकरता शंभर रुपये देतो, आज तुझ्या बायकोला घराच्या बाहेर घेऊन मार एकदा आमच्या देखत. मजा पाहिजे वाट्यावर बसून. ते दारू प्यायचा आणि बायकोला बदा बदा मारायचा. एका दिवशी बापाला वाटलं, बरेच दिवस झाले मुलीचा चेहरा पाहिला नाही, माझ्या चिमणीला भेटण्याकरता बाप तालुक्याच्या कामाकरता निघाला आणि वाटे वाटेमध्ये मुलीचा बंगला होता रोडच्या बाजूला. बापाने गाडी पार्किंग केली आणि बाप घरामध्ये गेला आणि आवाज दिला, ए ताई, ए ताई, दरवाजा उघड ना. मुलीने दरवाजा उघडला ना, पाहते तर बाप समोर आहे. पप्पा आलात पप्पा, या बसा पप्पा. विस्कटलेले केस मागे घेतले. पप्पा पाणी घ्या पप्पा. बापाला पाणी पाजवलं. पप्पा चहा घ्यायचा. बाबा आत्ता गॅसवरती गरम गरम स्वयंपाक करते, जेवून जा. नाही ग ताई, तालुक्याला काम होतं, जाता जाता म्हटलं तुला भेटावं, फार आठवण आली तुझी, तुझा चेहरा डोळ्याच्या समोर आला, वाटलं माझ्या दीदीला भेटावं, फार आठवण आली म्हणून आलोय. जेवलो मी पोटभर घरी. बापाने चहा घेतला आणि बाप निघाला. गावच्या बाहेर असं वेशीवरती गेला आणि एक गावातला पाहुणा भेटला, म्हणे राम राम. म्हटला राम राम. मुलीकडं आलतो, मुलीकडं आलो. अहो तुमच्या मुलीचं वाटोळ झालं हो. तो बाप म्हणला काय झालं? मुलीचं वाटोळ झालं तुमच्या, कसायाच्या दावणीला मुलीला बांधलं तुम्ही. अहो तुमचा जावई दारू पिऊन बदा बदा मुलीला मारतोय रोज. त्या बापाच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. बापाने गाडी तशीच फिरवली आणि बाप घरी आला आणि आवाज दिला, ए ताई दरवाजा उघड. मुलीने दरवाजा उघडला. मुलीनं पाहिलं, पप्पा मोबाईल विसरला का? पप्पा काही पिशवी विसरली का? काही चार्जर काही विसरलं का? बापाने डोळे भरून मुलीकडे पाहिलं.
बापाच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. मुलगी म्हणते काय झालं? हे ताई, तुला तुझ्या नवऱ्याने मारलं का ग? ढसा ढसा मुलगी रडू लागली बापाच्या समोर. बापाच्या गळ्यामध्ये मिठी टाकून ढसा ढसा गुराढोरासारखा मुलगी रडती, बापही रडतो. मुलगी म्हणते पप्पा माझ्या नशिबात जे असेल ते असू द्या. ए ताई, मी अगोदर आलो होतो त्यावेळेस तो मला का सांगितलं नाही ग? कसं आहे माहिती पप्पा, तुम्ही आल्या आल्या जर मी तुम्हाला सांगितलं असतं तर तुम्ही पाणी पिलं नसतं. आल्या आल्या जर तुम्हाला सांगितलं असतं पप्पा तर तुम्ही चहा पिला नसता. ती मुलगी काय म्हणते तर महिला मंडळी हृदयामध्ये कोरून ठेवा. एक मुलगी बापाला काय म्हणते, पप्पा एक वेळा तुमच्या मुलीच्या डोळ्यामध्ये पाणी आलं तरी चालेल, पण ईश्वरा समान माझ्या बापाच्या डोळ्यामध्ये पाणी आलं नाही पाहिजे. याला मुलगी म्हणतात, याला लेक म्हणतात. आणि लेक आणि मुलीचं प्रेम असतं. एका दिवशी मुलीने बापांना प्रश्न विचारला, पप्पा मी रोज घरी आठ वाजता येत असते, आज मला उशीर झाला, आज साडेआठ वाजले, मला तुम्ही बोललात पप्पा, एवढं रागवलात माझ्यावर, याचा आवाज कमी करा, एवढा रागवलात माझ्यावरती. हो ग बाई, पण का रागावलात पप्पा? मुलगा बघा ना रात्री दहा वाजता जातो आणि अडीच वाजता रात्री घरी येतो, त्याला काही म्हणत नाही तुम्ही, मला का रागावलात? बाप म्हणतो, ए ताई, तुझं जीवन म्हणजे ना काचाप्रमाणे येते. एकदा का काचाला तडा पडला ना, चीर पडली ना, पुन्हा ती भरून येत नाही. मुलगा म्हणजे लोखंडाप्रमाणे, कुठं पडला तरी काही होणार नाही. बापाने तिला उदाहरण दिलं, गा ग ताई, ही माझ्या हातामध्ये अंगुठी आहे, ही सोन्याची अंगुठी आहे. जर तोंड हातपाय धुत असताना एखाद्या कठाड्यावरती राहिली तर रात्रीच्या दोन वाजता जाऊन मी ती अंगुठी घेऊन येतो. अंगुठी म्हणजे एक शोभा आहे हाताची, एक रत्न आहे. तेवढ्यात आई म्हणली, हे बघा अहो रात्री काल मी सिकेकाई फोडण्याकरता वरोटा घेतला होता, वरोटा, आणि तो दारात पडलाय. बाप म्हणला जाऊन दे ना, त्या वरोट्याचं काय पडलंय. सांगण्याचा तात्पर्य, हातातली अंगठी ते रत्न बाप रात्रीच्या दोन वाजता जाऊन आणतो, पण वरुट्याला आणत नाही. का? हाताची अंगठी हे रत्न आहे, तसं कन्या हे एक रत्न आहे, मुलगी हे एक रत्न आहे. मुलगी दोन गावाचा उद्धार करते, सासरच्या आणि माहेरच्या. मुलगी दोन तालुक्याचा उद्धार करते. ऐका, या जगामध्ये दोन प्रवासी वर्ग आहे, एक सूर्य आणि दुसरा चंद्र. दोन पाहुणे या जगामध्ये, शरीरातला प्राण आणि झाडावरचं पान. या जगामध्ये दोन निर्लज्ज लोक आहेत, एक मुलीचा बाप आणि दुसरा कर्जदार. विठ्ठल.
हो, मुलीच्या बापाचं जीवन असे किती नाही म्हटलं तर मुली करता झुकावं लागतं. का माहितीये का? काळीज काढून दुसऱ्याच्या हातामध्ये दिलंय हो बापाने. बाप फार प्रेम करत असतो.